नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, सुप्रीम कोर्टाचे जस्टिस गवई यांनी नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना चांगलाच दणका दिलेला आहे, यांच्या सरकारला चांगला दणका दिलेला आहे. त्यामुळं नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे व्यथित झालेले आहेत. त्यांचे अनेक निर्णय रद्दबात ठरवलेले आहेत. यामुळं बघा, अमित शहा आणि नरेंद्र मोदी हे चांगले रागावलेले दिसत आहेत आपल्याला. आता सुप्रीम कोर्ट आहे, सुप्रीम निर्णय आहे आणि याच काहीशा निर्णयांमुळं मोदी शहा यांची अडचण वाढली का काय हेच आपल्याला एकंदरीत सध्या तरी दिसतंय. तर चला, चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. चर्चा सुरू करण्या अगोदर आपण चॅनल सबस्क्राईब केला असेल असं मला वा-, देखील वाटतंय आणि हा संपूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे आपल्या लक्षात येईल की मोदी शहा यांना कशा पद्धतीनं झटका बसलेला आहे. बघा, नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचं राजकारण आपण दोन हजार चौदा पासून पाहिलं की विरोधकांना वेळोवेळी अडचणीत आणणं, त्यांचं नामहरण करणं, त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप करणं, त्यांच्या चौकशा लावणे, त्यांच्या मागं ईडी सीबीआय लावणं आणि त्यानंतर त्यांना पक्षात आपल्या आपल्या घेणं. आणि असं जर नाही झालं, समजा विरोधातले काय सत्ता आहेत हे देखील आपण पाहिलेलं आहे. आता महाराष्ट्रामध्ये दोन हजार बावीसच्या अगोदर म्हणजे एकोणीसला जे सरकार आलं त्यामध्ये उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्यावेळेस आपल्याकडे जे राज्यपाल होते भगतसिंग कोश्यारी, धोतर घालणारे मुख्यमंत्री म-, राज्यपाल आपण पाहिलेले आहेत. या राज्यपालांनी उद्धव ठाकरे सरकारला किती त्रास दिला, उद्धव ठाकरेंचं सरकार पाडण्यासाठी कशी मदत केली, म्हणजे त्या भगतसिंह कोश्यारींनी उद्धव ठाकरे यांचं सरकार खरंखुरं पाडलं. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांना कसं सहकार्य केलं हे देखील आपण पाहिलेलं आहे. तसंच एकनाथ उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी जे काही निर्णय घेतले ते निर्णय राज्यपालाकडे जेव्हा सहीला गेले त्यावेळेस मात्र त्यांनी कसं सही नाकारले. परत त्यांनी विधान परिषदेवरती जे बारा आमदार घ्यायचे होते त्याची यादी पाठवली, ती यादी कशा पद्धतीने फेटाळून लावली हे देखील आपण पाहिलेलं आहे. म्हणजे भगतसिंग कोश्यारी हेच खरे जायंट किलर ठरलेले आहेत उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडायला, हे आपण पाहिलेलं आहे. बघा, अशीच काहीशी गोष्ट आता तामिळनाडूमध्ये देखील घडली. म्हणजे विरोधात जिथं जिथं सरकार आहे देशामध्ये तिथं नरेंद्र मोदी आणि अमित शहा, तिथल्या जो राज्यपाल आहे हा राज्यपाल, आता हे जे राज्यपाल नेमण्याचं काम जे केंद्र केंद्रीय मंत्रिमंडळाचंच असतं, गृहमंत्री राज्यपाल नेमतो. आता ही यादी अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनीच तयार केलेली असते, राज्यपाल कुठं कुठं नेमायचं आणि त्या राज्यपालांच्या माध्यमातून समांतर असं सरकार चालवायचं. म्हणजे त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी काही जरी निर्णय घेतला तरी त्या निर्णयाला विरोध करण्यासाठी म्हणून राज्यपाल तिथं ठेवायचा आणि आपण समांतर सरकार चालवायचं ह्याच्यासाठी या राज्यपालांना तिथं पाठवलं जातं. तसं आता भारतीय घटनेमध्ये म्हणजे राज्यपाल पद हे राजकारण विरहित असलेल्या माणसासाठी राज्यपाल हे पद आहे. म्हणजे त्या राज्यपालाचा राजकारणाशी काहीही संबंध नसला पाहिजे, तो राजकारणात नसला पाहिजे. राज्यपाल नेमताना खेळाडू, वकील, सामाजिक क्षेत्रातला, पत्रकारी क्षेत्रातला अशा पद्धतीचा राज्यपाल नेमायचा असतो, अनुभवी राज्यपाल नेमायचा असतो. तसंच तो कुठल्याही पक्षाचा किंवा त्यांनी कुठल्याही पक्षाची भूमिका घेतली नाही पाहिजे असा राज्यपाल असला पाहिजे. परंतु जे केंद्रामध्ये सरकार आहे, जे इंदिरा गांधींनी केलं तेच आता नरेंद्र मोदी सरकार करतंय. म्हणजे विरोधकाच्या सरकारला दबाव आणण्यासाठी किंवा विरोधकाच्या सरकारने जे जे निर्णय घेतले ते निर्णय हाणून पाडण्यासाठी म्हणून राज्यपाल तिथं आपल्या विचाराचा बसवायचा. अशा पद्धतीचं राजकारण हे आता देशामध्ये सुरू झालेलं आहे. ज्या वेळेस अटल बिहारी वाजपेयी हे देशाचे पंतप्रधान होते एकोणीसशे पंच्याण्णव साली, त्यांनी असं काहीही केलं नाही. त्यांनी जे राज्यपाल नेमले त्या राज्यपालांना स्वतंत्र निर्णय करण्याचा अधिकार होता आणि अटल बिहारी वाजपेयी यांनी कुणाचंही सरकार पाडलं नाही. त्या काळात देखील अटल बिहारी वाजपेयी आणि त्यांचे सहकारी जे होते यांनी देखील कुठल्याही सरकारला त्रास दिला नाही. परंतु आताच जे हे नरेंद्र मोदी सरकार आहे हे विरोधात जिथं जिथं सरकार आहे तिथल्या तिथल्या लोक तिथल्या तिथल्या लोकांना, त्या मुख्यमंत्र्यांना राज्यपालाच्या माध्यमातून त्रास देण्याचं काम सुरू आहे. आणि असंच तामिळनाडूमधली केस झाली. तामिळनाडूच्या सरकारनं दहा निर्णय म्हणजे दहा नवीन त्यांनी जी आर कायदे तयार केले आणि ते मंत्रिमंडळामध्ये पारित केले. विधान परिषद आणि याच्यामध्ये त्यांनी पारित केले, कॅबिनेट मंत्रिमंडळाची मंजुरी घेतली आणि ते राज्यपालांच्या सहीसाठी तिथं पाठवलं. राज्यपालांच्या सहीसाठी ते गेल्यानंतर राज्यपालांनी ते वर्ष दोन वर्षे आपल्याकडे ठेवलं, सही केली नाही. राज्यपाल महोदय म्हणले, मी कसलीच सही करणार नाही, काय नाही, तुम्ही मला विचारित नाही, काय नाही, काही करताय असं म्हणून त्यांनी म्हणजे आता हट्ट त्यांचा भारतीय जनता पक्षाच्या म्हणल्यावर ते करणार नाही. त्यानंतर त्यांनी राष्ट्रपतीकडे पाठवलं, राष्ट्रपतींना तीन महिने ठेवलं, महागारी पाठवलं. त्यानंतर सरकार हे सुप्रीम कोर्टामध्ये गेलं. सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर ह्याची वर्ष दीड वर्ष सुनावणी चालली आणि त्यानंतर मात्र जस्टिस खन्ना जे होते त्यांनी मात्र ह्या गोष्टीचा निकाल दिला. त्यांनी असं सांगितलं की राज्यपाल हे जाणीवपूर्वक त्या त्या विरोधातल्या सरकारांना त्रास देत असतात, विरोधाच्या सरकारनं जो घेतलेला निर्णय आहे त्याच्यावरती सह्या करत नाहीत, तर राज्यपालांची नेमकी भूमिका काय, हे राज्यपाल आडमुठेपणाची भूमिका का घेतात, म्हणजे विरोधकाच्या सरकारला त्रास देण्यासाठी राज्यपालाची नेमणूक आहे का? म्हणून त्यांनी असं सांगितलं की जे पण विधायक राज्यपालाकडे पारित करण्यासाठी सहीसाठी येतं, तीन महिन्याच्या आत जर त्या राज्यपालाने सही नाही केली तर ते विधायक ऑटोमॅटिकली पारित केलं जाईल असं त्यांनी आदेश देऊन टाकला. त्यानंतर बघा मोदी सरकार आणि अमित शहा, म्हणजे अमित शहा मोदींचं सरकार हे फार बोकलून गेलं, म्हणजे फार असं त्या सुप्रीम कोर्टावरती तासून राहिलं की आमच्या विरोधात निर्णय दिला, म्हणजे आमचे लोकसभा सर्वोच्च आहे का सुप्रीम कोर्ट सर्वोच्च आहे, परंतु भारतीय घटनेनुसार जे सुप्रीम कोर्टानं काही चुकीचा निर्णय घेतला, निवडणूक आयोगाने चुकीचा, म्हणजे देशातल्या कुठल्याही गोष्टीतल्या कुठल्याही सदस्यांनी किंवा कोणत्याही स्वायत्त संस्थेने तसंच कुठल्याही संस्थेने देशामध्ये ज्या ज्या संस्था आहेत त्या किंवा नागरिकाने किंवा पुढाऱ्याने जनतेच्या विरोधात किंवा कायद्या कानून जे भारतीय संविधान आहे याच्या विरोधात जर निर्णय घेतला तर त्याच्या निकाल करण्याचा किंवा तिथं केस करण्याचा अधिकार आणि तो सुप्रीम कोर्टाला आहे. भारतीय संविधानाच्या विरोधात जर कोण वागत असेल तर त्याचा न्यायनिवाडा करण्याचा, म्हणजे सुप्रीम हे सर्वोच्च सुप्रीमो आहे. राजकारणासाठी पुढारी काही निर्णय घेतात, घटनेच्या विरोधात निर्णय घेतात, त्याचाच न्यायनिवाडा करण्याचं काम हे सुप्रीम कोर्टाचं आहे असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं. त्यानंतर बघा विचार याचिका दाखल करण्यात आली, पुनर्विचार याचिका, ती देखील जस्टिस गवई यांनी फेटाळून लावली आणि मोदी शहा यांना जबर धक्का बसला आता की आता आपलं राजकारण संपुष्टात आलंय. आता जर ह्या लोकांनी जर आपल्याला त्रास दिला म्हणजे आता ह्यांनी राज्यपालांच्या माध्यमातून आपण विरोधातलं सरकार पाडायचो, विरोधातलं सरकार अडचणीत आणायचो, परंतु आता ह्या सुप्रीम कोर्टाच्या निकालामुळं आपण विरोधातली सरकार अडचणीत आणू शकत नाही असं नरेंद्र मोदी आणि अमित शहाच्या निदर्शनास आलेलं आहे. त्याच्यामुळं जस्टिस गवई यांनी नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना जोर का झटका धीरेसे दिलाय असंच म्हणावं लागेल. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.